प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्याबद्दल जे आमदार सुरेश धस बोलले होते त्या संदर्भात संपूर्ण राज्यभरामध्ये अनेक कलाकारांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात आणि आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आमदार सुरेश धस आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल या संदर्भात? अनेक कलाकारांनी प्रतिक्रिया दिल्यात, परंतु तुमची काय मत आहे या संदर्भात?
नाही, काय आहे की कधी कधी एखाद्या शब्दाचा अर्थ अनर्थ काढला जातो. तसं मी जे बोललो त्याच्या बाबतीमध्ये काही अनर्थ काढला गेला आणि त्याच्यावरती सुरुवात झाली. अनेक लोक निगेटिव्ह त्याच्या संदर्भात बोलायला लागले आणि मग त्यापेक्षा आणि माझं स्वतःचं टार्गेट काय आहे, माझं स्वतःचं टार्गेट आहे संतोष देशमुख याच्या खुन्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांची राखच बाहेर आली पाहिजे, ते लोक सुटले नाही पाहिजेत, कारण त्यांनी जे कृत्य केलेले हे मानवाला अजिबात शोभत नाही असं कृत्य केलेले. म्हणून ह्या संपूर्ण प्रकरणावर हे जे मुख्य प्रकरण काय आहे की संतोष देशमुख, तर टार्गेट संतोष देशमुख असेल तर त्या बाबतीमध्ये कोणत्याही बाबतीत मला दिलगिरी व्यक्त करायची पाळी आली तरी मला त्याच्या वाचून काही पडलेलं नाही. मी दिलगिरी व्यक्त करून हा वाद विषय संपवलेला आहे.
आणि प्रकरण सुरू
आणि तो संपवण्याचं कारण म्हणजे हे आहे की टार्गेट मिशन आपण एक धरलंय ना, तर तेच मिशन ठेवू.
तुम्ही एक ही मागणी लावून धरली आणि दुसरीकडे हा विषय आणि चर्चा सगळीकडे होत असते, कुठेतरी या मुद्द्याला डायव्हर्ट केलं जाते असं बोललं जाते, काय सांगा?
हो, शंभर टक्के तसंच. परंतु आता तो विषय संपला, त्याच्यावर काय करायचं मला सगळं काही माहिती आहे. परंतु संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना पकडण्यासाठी मी हा विषय संपवलेला आहे.
एकूणच आष्टी मतदारसंघाचा काल तुम्ही सरपंचाचा मेळावा घेतला, कशा पद्धतीने आष्टी मतदारसंघाची कामाची येणाऱ्या काळामध्ये हालचाल सुरू आहे, काय सांगा?
तुम्हाला फरक दिसेल ना आता. आता विहिरीला कोणाला फारसं काही द्यावं घ्यावं लागणार नाही. तुमच्या शेततलाव असेल, फळबाग असेल, वैयक्तिक लाभ असतील. आणि काय आहे की काही काही कंत्राटी अधिकारीच मालक झालेत ना, तर ते मालक राहणार नाहीत. गावचे मालक हे सरपंचच राहतील, ग्रामसेवक त्याच्या त्याच्या जागेवर राहील, ग्रामरोजगार सेवक त्याच्या जागेवर राहील आणि जे कोणी चुकीचं काम करतील त्यांना सुट्टी बिलकुल मिळणार नाही. आणि कामाचं स्पीडसुद्धा तुम्हाला आता या पुढच्या आठवड्यापासून दिसायला सुरुवात.
कालच्या भाषणामध्ये तुम्ही एक असं सांगितलं की हवामान तज्ज्ञ यांना बोलून गटवाईज एक विकासाची जत्रा आयोजित करणार, नेमकं काय हा फंडा असणार?
नाही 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 गोष्टी पंजाबराव डख साहेबांना बोलावून घेऊन प्रत्येक पंचायत समिती गणात एक हवामानाच्या संदर्भातला एक चांगलं चर्चासत्र त्या ठिकाणी करू. आणि एकच जसे आपण भीमथडीची जत्रा म्हणतात, तिकडे आपण सरकारची जत्रा, शासनाची जत्रा, मग तिथं सगळे डिपार्टमेंट आपण बोलावून घेणार आणि सर्व जनतेचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न अगोदर लेखी स्वरूपात त्यांच्याकडनं लिहून घेऊ आणि ते जे प्रश्न येतील त्याचं निराकरण पुढच्या पंधरा दिवसाच्या आत ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतरच्या होणाऱ्या आहेत, त्या सगळ्या गोष्टीचं निराकरण.
मध्यंतरी काड्याला एक मेळावा घेतला होता, त्यामध्ये पंजाबराव डख यांना बोलवलं होतं. त्यामध्ये तुम्ही असं एक स्टेटमेंट केलं होतं की शेतकऱ्यांना मदत करणारे हे पंजाबराव डख यांचे अंदाज खरे ठरतायत, शासनाने यांना ब्रँड अँबॅसेडर करावं असं बोलले होते. तर शासनाकडे या संदर्भात पाठपुरावा होईल का त्यांना?
हे शंभर टक्के राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना मी बोलणार आहे की आपला ब्रँड अँबॅसेडर राज्याचा त्यांना करावं. आता ह्याच्या उपर त्यांनी यस म्हणावं नाही म्हणावं, पण मला वाटतं कोणतीही चांगली गोष्ट ते ॲक्सेप्ट करतील असं मला वाटतं.
म्हणूनच आपण पाहिलं की प्राजक्ता माळीचं जे प्रकरण होतं त्याच्यावर आता पूर्ण विराम झालाय. आमदार धस यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.